हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल, मजेतच असायला हवं ना. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज सकाळी सकाळी असा कुटाणा झाला होता की माझ्याकडून Tripod चुकून खाली पडला होता. तर आहोंनी मला लगेच नीट करून दिला आहोंनी. त्यानंतर मी चहा वगैरे ठेवून घेतला. म्हटलं चहा होतो तोपर्यंत बेड वगैरे चादर वगैरे नीट लावून घेता येईल. मुलं पण आज लवकर उठली होती, त्यामुळे लगेचच मी बेड झटकून चादर वगैरे नीट लावून रग रगांचे वगैरे घड्या घालून सगळ्या व्यवस्थित ठेवून दिल्या. तर आज स्पेशल काय नव्हतं, आई येणार होत्या आज, म्हणजे माझ्या सासूबाई, तर त्याचीच तयारी चालू होती. म्हटलं स्वयंपाक पण दुपारून थोडं लेटच करता येईल, त्यामुळं म्हटलं आपली बाकीची जी आपली डेलीची कामं आहेत रोजची सकाळची ती करून घेता येईल. ह्या ज्या गोधड्या छोट्या छोट्या दिसतात ना, मी घडी घालते, त्या गोधड्या आयुषच्या आहेत. माझ्या आईने लहानपणी आयुषसाठी शिवलेल्या होत्या, त्याच गोधड्या आता कार्तिक पण यूज करतोय. त्या गोधड्यांना जवळजवळ आठ एक वर्ष झालेत आम्ही वापरतोय, म्हणजे दोन्ही मुलं. त्यानंतर इथे बघा कार्तिकचं काहीतरी मदत चाललेलं असतं, रुमाल घेऊन तोंडाला बांधून दे म्हणत होता, त्याला खेळायचं होतं <laughs> त्यामुळे त्याला रुमाल आधी तोंडाला बांधून दिला. नसता दिला बांधून ना त्याने मला काहीच करून नसतं दिलं, सारखं मम्मा बांधून दे बांधून दे रुमाल केला असता, पण म्हटलं आधी त्याला बांधून देते, म्हणजे तो त्याचा खेळत बसल, म्हणजे माझे पण मला कामं करता येईल बाकीचे पण. त्यानंतर मी आज स्वयंपाकाला काय केलं नव्हतं, त्यामुळे दादाला शाळेत जायचं होतं. दादाला शाळेत तरी काय देऊ विचार करत होते. नंतर म्हटलं घरामध्ये फरसाण तर शिल्लक होतंच, कारण आम्हाला कशी भेळ वगैरे आवडते, त्यामुळे फरसाण घरात शिल्लक असतंच. म्हणून मी काय केलं होतं, आज दादूला डब्याला फरसाणच दिलं होतं. तर म्हटलं आजच्या दिवसाला फरसाण शक्यतो भाजी चपातीच मी देत असते, पण आज म्हटलं स्वयंपाक पण लवकर केला नव्हता, लेटच करायचा होता, म्हणून त्याला मी आज डब्याला फरसाणच दिलं होतं. त्यानंतर दादूचं शाळेत उरकून दिलं, त्याला सोडून आले शाळेमध्ये. त्यानंतर घर वगैरे झाडून घेतलं. रोजचे जे आपले कामं असतात घरातले तीच. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. तर रोज तर प्रयत्न करते, पण काय माहिती काय होतं मध्ये आधी असं व्हिडिओ मी शूट करायला पण जास्त काय नसतं, जे रोजचं डेली असतं तेच असतं. मग असं वाटतं काहीतरी नवीन केलं तर ते शूट करून दाखवता येईल, पण काय होतं ना, त्यामुळे आता मध्ये दोन तीन दिवस तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळे माझा असा मूडच ऑफ झाला होता. आणि आपल्या इन्स्टावरती पण प्रोफाईल डॅशबोर्ड पण जरा कमी झाला आहे, कारण त्याच्यावरती पण मी रील्स काय अपलोड केला नव्हत्या पाच सहा दिवस, तब्येत बरी नव्हती त्यामुळे. तर थोडंसं समजून घ्या. त्यानंतर बघा इथे घर वगैरे झाडून घेतलं होतं. त्यानंतर कपडे पण धुवायची बाकी होती, भांडी पण घासायची बाकी होती. भांडी म्हणजे थोडीशीच होती चहाची नाश्त्याची. सकाळी नाश्त्याला फक्त पोहे केले होते, त्यामुळे आहो पण पोहेच खाऊन गेले होते कामाला. त्यानंतर घरी काय मेन कार्तिक दिवसभर असतो, आमचं काही ना काही चालूच असतं. म्हटलं आज आई यायच्यात म्हणून मी जरा स्वयंपाक म्हटलं थोडंसं लेटच करावं दुपारी, म्हणून म्हटलं आज आहे टाईम, सकाळी स्वयंपाक वगैरे आज काय करायचं नव्हता, म्हणून घरातलं थोडंसं उरकून घ्यावं, झाडलोट वगैरे करावी, क आपलं असं झाडून बाहेरची पडवे वगैरे घ्यावी. म्हणून मग मी काय केलं, थोडा वेळ घरातले साफसफाई करत बसले होते. म्हणजे बेड खालचा पसारा काढला होता, त्याच्याखाली अशी टोप वगैरे न लागणारी पातेली वगैरे ठेवलेली होती मी एका साईडला, ती सगळी काढली, सगळं झाडून वगैरे पुसून वगैरे घेतलं.
आज टाईम होता, अहो पण गाडीवर गेले होते सकाळी उरकून. दादूला पण मी शाळेत सोडून आले होते, म्हणून मग म्हटलं आता घरातलंच उरकावं बसल्या बसल्या थोडा वेळ. हे बघा माझे केस किती गळत आहेत. मी तेच तुम्हाला दाखवत होते, कचऱ्यामध्ये गेले होते. केसांसाठी मला काय असेल कोणाकडं पर्याय चांगला तर सांगा, खूप केस गळत आहेत. त्यानंतर बघा आता इथे बाहेरची पण पडे वगैरे झाडून घेतली. त्यानंतर इथे मला करायची होती भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी करायला घेतली होती. आपल्या बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ ब्लॉग अपलोड झालेला आहे यूट्यूबवरती. प्रयत्न तर करते की रोजच्या रोज अपलोड व्हायला पाहिजे, पण माझ्याकडं काही नसतं पण रोज शूट करायला, त्यामध्ये मी कधी काय शूट केलं तर मला मध्येच काही ना काही माझं चालूच असतं. मग व्हिडिओ एडिटिंग एकदा करते, व्हॉइस ओव्हर एकदा देते, त्यामध्ये दोन तीन दिवस असेच निघून जातात. त्यानंतर बघा इथं तेल थोडंसं सांडलं तर लगेच मी पुसून घेतलं, लगेच लगेच पुसून घेतलं ना घा गॅस पण घाण होत नाही. आणि मला सवय आहे स्वयंपाक वगैरे झाला की मग लगेच सगळा गॅस गॅस वगैरे स्वच्छ पुसून घेते. किचन ओटा पण रोजच्या रोज सकाळी संध्याकाळी क्लीन करत असते, तर जेणेकरून गॅस जास्त घाण होणार पण नाही आणि दिसायला पण ते चांगलं दिसतं. मला पण नाही आवडत किचन ओटा, कारण माझा किचन पण छोटा, किचन ओटा पण छोटाच आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त पसारा केलेला पण नाही चांगला वाटत. आणि गॅस वगैरे मी स्वयंपाक केला का लगेच स्वच्छ पुसून घेत असते, त्यामुळे कसं की असं वाटत नाही. सकाळी स्वयंपाक केला तर गॅस पुसून घेतला का संध्याकाळी पण स्वयंपाक करताना मला फ्रेश वाटतं, छान वाटतं गॅस वगैरे स्वच्छ दिसला तर. त्यामुळे मी ही कामं सकाळची सकाळीच करून घेत असते. तिथं बघा मिरची वगैरे फोडणीला टाकून घेतले होते, लसूण पण टाकायचा होता, लसूण सोलून घेतला. बारीक गॅसवरती मिरची परतून घेतली, म्हटलं मिरची चांगली परत येतो पण तर लसूण पण टाकला, भेंडी वगैरे टाकली, त्यात मीठ वगैरे पण टाकून घेतलं. म्हटलं भाजी होती तोपर्यंत दुसरं पण काहीतरी काम होईल. तर मला तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा. त्यात काय झालं, मला तोंड पण आले, त्यामुळे मला असं जीभ पण असं वळत नाही जास्त. काय माहिती काय झालं सध्या एवढ्यात ना, एक झालं की एक चालूच आहे. मी आधीच ह्याच्या आधीचा पण एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यात पण सांगितलं की माझा काय आजार काय जातच नाही आहे. पहिलं मला विकनेसमुळं मी ॲडमिट होते, त्यातनं मी बरी झाले, घरी आले, मुलांमध्ये मी म्हणजे फॅमिलीमध्ये माझ्या परत व्यवस्थित. त्यानंतर लगेच मला हे दाढीचा प्रॉब्लेम झाला, ते कुठं बरं होत नाही की लगेच परत त्याचं तोंड आलं, ते तोंड पण असं आलं आहे ना, मला जेवायला पण खूप त्रास होतो आहे आणि बोलताना पण खूप त्रास होतो आहे. पण चालायचंच आता, एवढं तेवढं काय करणार नाही का, आता आई आहे ते आहेच, शेवटी काय करणार त्याला. तरी मी गोळ्या वगैरे सारखी टूब लावते, सगळं चालू आहे, तरी पण काय माहिती काय होतं असं, काही ना काही चालूच आहे, जाऊ द्या. त्यांचं बघा इथे भाजी होती तर पण म्हटलं पीठ वगैरे पण मळून घेता येईल. पीठ वगैरे लगेच मळायला घेतलं.
दादू काय दिवसभर शाळेत असतो. सकाळी गेला की तो संध्याकाळी पाच सहा वाजता, पाच साडेपाचलाच घरी येतो. तोपर्यंत मी आणि कार्तिक आम्ही दोघंच घरी असतो. मग आमचं काय ना काय चालूच असतं. मी रोज म्हणते की सकाळी लवकर उठले ना, सकाळची कामं बाराच्या आत किंवा अकराला झाले तर साडे अकरा बाराच्या सगळी कामं माझी उरकली ना, स्वयंपाक, कपडे, भांडे, घर स्वच्छ सगळं झाडून पुसून सगळं, मग दुपारचा टाईम आहे ना हा निवांत भेटतो मला. रोज म्हणते असं, पण काय माहिती का माझं पुढं मग कामं माझे असे पुढं मागच होतात. असं नाही की मी स्वयंपाक केला लगेच मी बाकीचे पण कामं करून घेतली. काय माहिती माझं असं माझं रुटीनच पुढं मागं होत राहतं, माझंच मला कळत नाही. त्यामुळं मी मग व्हिडिओ पण शूट करताना पुढे जसे मी कामं माझे होतील तसंच मी शूट करते, तसंच अपलोड करत राहते. ते पीठ वगैरे बघा स्वच्छ मळून घेतलं चांगलं. थोडा वेळ ते भिजत पण ठेवलं होतं, म्हटलं पीठ जरा भिजत सर कारण. आणि त्यानंतर बघा इथे दुपारी दारावरती आईस्क्रीमवाले काका आले होते, त्यांच्याकडे छान भेटते आईस्क्रीम, आम्हाला तर आवडते. आम्ही नेहमी ते काका दिसले का आईस्क्रीम घेत असतो. तर बघा आईस्क्रीम घेतली होती, खूप छान लागते त्यांची आईस्क्रीम, म्हणजे सवय लागली आहे. ते आले दारावरती उन्हाळ्यामध्ये आम्ही त्यांच्याकडून घेत असतो, ते नेहमीच येत असतात. इथे कार्तिक बघा कशी खात होता, त्याला म्हटलं काय खातो कार्तिक, दाखवत होता आईस्क्रीम. त्यानंतर बघा इथे आई आल्या होत्या. आई आल्यावरती मी काय शूट केलं नव्हतं, कारण कसं ना त्यांना आवडतं नाही आवडत म्हटलं, त्यामुळं नाही. मग आईने आता कलिंगड फळ वगैरे बरंच काय काय आणलं होतं. ह्या डब्यामध्ये सगळे दही आणलं होतं अर्धा डबा भरून. आमचं घरचं दही आहे, घरी काय वगैरे आहे, आई घरीच करतात. तर केळी फरसाण सगळं बरंच काय काय आणलं होतं. त्यानंतर इथे बघा हा व्हिडिओ सकाळचा आहे, दुसऱ्या दिवशी सकाळचा. मी थोडीशी क्लिप त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. सकाळी आंघोळ वगैरे घातल्यानंतर आई बघा कसं दोघांना तेल पावडर लावत होत्या, त्यांचा मस्त मेकअप करत होत्या त्यांच्या ह्याच्यात, त्यांच्या पद्धतीने त्या कशा करतात तसं तेल वगैरे मस्त लावायचं, कुंकू वगैरे त्यांना ओलं करून ते असं ग गंध कपाळाला, जे की मी कधी लावतच नाही, मला आवडतच नाही, म्हणजे मी कधी लावतच नाही. कसं आईंना तसं आवडतं कुंकू वगैरे, मस्त तेल लावणार, पावडर मस्त सगळं चापून चुपून मस्त. तिथे बघा कार्तिकचं त्याने आवरून दिलं होतं, कार्तिक बसलं होतं खेळत, हसत होते आई. मी काय ते त्यांना म्हणत होते, त्यामध्ये थांब थांब लगेच नको फोटो काढू, त्यांना वाटलं मी फोटोज काढते <laughs> पण मी व्हिडिओ शूट करत होते. ह्या आमच्या आई आहेत, म्हणजे माझ्या सासूबाई आहेत, त्या आल्या होत्या आईच्या बड्डेला, त्यांना यायला जमलं नव्हतं म्हणून त्या आता आल्या होत्या. मग त्यानंतर आम्ही आई म्हटलं उरक आपलं जायचं आहे, आम्हाला कपडे वगैरे आणायला जायचं होतं पोरांना. तर आम्ही कपडे वगैरे आणायला जायचं होतं, त्यांना गाड्या पण घ्यायच्या होत्या रिमोटच्या, परत बरंच काय काय खरेदी करायचं होतं आम्हाला. त्यानंतर बघा इथे मग ह्यांचं उरकलं, मग आई म्हटलं चला आपण कपडे आणायला जाऊ. तोपर्यंत मग आपण आम्ही ह्याच्यामध्ये आलो होतो कपड्याच्या दुकानामध्ये. आई आईंच्या चॉईसने दोन ड्रेस घेतले होते, हा लाल आहे तो कार्तिकला घेतला आहे ते, आणि तो पलीकडचा जो आहे तो दादूला घेतला होता आईने त्यांच्या चॉईसने. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.